आम्ही बाटली लाव चाललो आम्ही. हे बघा, हे बघा, आम्ही हरिणानं बाटली घेतला ना. हे बघा, हे बाटली आता लावत आहे वर जाऊन. चला बघूया कसे लावतात ते. हरिणानं बघूया कसे लावतात ते. चला. हे इकडं आम्ही लाचणार बघता इकडं आहे. लय हा दिलो. चला बघा, असे बाटली लावतात बघा. हे बघा. चला, आता आम्ही वळीत चालणार. आम्ही वळीत बघू का हो मासे बाटली लावता. हे बघा.
पातळे बरोबर तार नावडे कापूचे हवं चिबूड पकडलो खालान कोणी घेत नाही, काढीत नाही.
हे बघ, इकडे चिबुड, इकडे वेल आहे इकडे. हे बघा, चिबुडीचे वेल. हे बघा, हे चिबुडीचे वेल. हे बघा, चिबुड पण आहे इकडे. चला, आम्ही कसे बाटली लावतात. बाटली लाव चाललाय बघा.
हे बघ, तार कापते ना कापते.
चला, आम्ही बाटली लावत चाललाय बघा.
पायक्यांचा पिकला आहे बघ. पायक्यांचा पिकला हयत मासे.
चला, आम्ही बाटली बाबू चाललो. आम्ही एक लावला आम्ही आहो.
आता त्या पोटरी येता तो नमता.
चला, हे बघा.
खंय खाली लावलं?
बघा, हरिणाना येता लावका बाटली. हे बघा, पाहू शकता. हे बघा, आणि इकडं आम्ही एक बाटली लावला इकडे आम्ही इकडं.
खंय लावलं?
हे बघा, हे बाटलीत मासे जातात हे बघा. हे बघा. हरिणा
खंय लावलं?
दे लावतोय.
पण मोठे मोठे मासे काय आहेत?
हो, ते हयत होय मोठं जरा. हे बघा, आम्ही बाटली लावता हरिणाना इकडे. हे बघा, हे बघा.
मासे मासे काय आहेत तू?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा.
तू गेले कधी लावली?
आताच लावलो. हे बघा, माझे मासे मोठे होते बघा, पाहू शकता. हे बघा.
ते बघ, गेले दोन तीन.
हे बघा, असे मासे जे लिहिले आहे बाटले हे बघा, हे बघा.
बघ किती गेले ते.
हे बघा, ते हरिणाना बाटली लावता इकडे हा. हे बघा, हे बघा कशी लावताय बघा. ते हे बघा, असे बाटली लावत बघा. हे बघा, असं बुडवलं ना. हे बघा, हे बघा, लावला ना बाटली एक. हे बघा, पाहू शकता. हे बघा, असं इकडे बांधता इकडे आहे. हे बघा, हे बघा कशी लावता बांधत आता इकडे. हे बघा.
मेरे गातात मासे.
आता इकडे तिकडे आहे, करणार आहे बघा मासे इकडे. आता
जातात मेरे.
आता तिकडे बाटली लावला ना इकडे. हे बघा, हे बघा, पाहू शकता. आता गांड बांधत आहे, रेषी बांधत आहे आता इथे घ्या. हे बघा, हे बघा, बांधला ना इकडे आहे. हे बघा, हे बघा कसे बांधला ना. हे बघा आता, हे बघा, भारी आता बाटली लावून ना. हे बघा, हे बाटली लावला ना इकडे, आता भारी येत. हे बघा, हे बघा कशी बाटली लावला ना इकडे. ते एक बाटली काढला. आता आम्ही थंय आता कपडे धुतायचं जायचा, बाटली काढू एका दुसरी काढायला. एक बाटली काढला आणि दुसरी बाटली काढूक चालला आम्ही इकडे वाडी येत. आम्ही बघा जसं वाट काढ मधना वाट जाता आम्ही हो मधना मळी येत ना. हे बघा, मळीत पाणी आहे याच्यात आहे. बघा, आम्ही दुसरी बाटली काढणार आहोत. हे बघा, हे बघा, दुसरी बाटली तिकडे आहे. हे बघा, आता काढू जायत तिकडे बाटली काढू. हे कपडे धुवची जागा इकडे आहे. बघा, पाहू शकता. हे बघा असे हाय झोमाडतात तिकडे मासे आहेत ती बघा. मग एक मोठं दिसतंय बघा मस्त की. हाय सोडली हाय मासे भरपूर. ते बघा, हे बघा, मासे भरपूर आहेत बघा. हे बघा, हे बघा, बाटली मासे भरपूर आहेत बघा.
कोको.
हे बघा, पाहू शकता. हे बघा, बाटलीत मासे आहेत बघा.
आणि ही काढून वर नाही व्हायची, आरीच्या बाटलीत टाकला तर काय करू कुस करणे येऊन.
देवकत डिशने देवकत नाही त्याच्या बाटली हे ना पिशवीत नाही देवकत हे करून. हे बघा, बाटलीत मासे आहेत बघा. त्या करून हे बघा मोठे एक.
बारके काय करूया, बारके काढून टाकूया.
हे बघा.
हयच हरीच्या बाटली काय ते आहे ते आहे ते आहे ते बाटलीत टाकूया ना.
आता काय उपयोग हो?
आहे ते आहे ते आहे ते लावलेली आहे ते.
ही वाटे जवळची टाकले ना, त्याच्या लगे मासो काढूया, त्याच्या लगे मोठो गेलो होतो.
नको, नको. तू त्याच्या नाव देतो ते.
हय सोडूया बारके ते.
आहेच सोड.
बारके काय करूया?
हे बघा कशी, हे बघा मासे बघा किती आहेत, भरपूर आहेत मासे हे बघा. दोन बाटली आहेत हे बघा. ह्याच्यात जराशे मासे आहेत ह्याच्यात. हे बघा ह्याच्यात
किती वाजले?
हे बघा मासे भरपूर आहेत ह्याच्यात या बाजूले दुसऱ्या. हे बघा, तर इथं थोडेसे मासे काढणार ह्याच्यातले.
हिरवं कर कर.
बाटली काढू चालला आम्ही आहो. चला आम्ही बाटली काढू चाललो आम्ही आहो. बघा परते मी बाटली काढू चाललो आहे बाटली. हे बघा बापू बाटली काढू चाललो आहे बघा. बघा मासे आहेत की नाही ते बघा. चला आम्ही आहो बाकू चाललो आम्ही मासे आहेत काय. या आमचे हे खांडेकरांचे कोंड इकडे आहे बघा. इकडं हे भात आहे बघा. हे बघा इकडे बाटली बघता आम्ही इकडे या.
काय रे? अरे हय टाकायचं ना.
बाटली हे बघा. हे बघा हे बघा मासे हे बघा. हे बघा, हे बघ मोठे होते बघा. नाही नाही भेटले तर मोठे गावले होते बघा.
मोठी मेली.
मग हे बघा मासे किती आहेत बघा.
हे बाटलीत पण गेली.
हे बघा पाहू शकता हे बघ मासे इकडे आहेत, बाटली येतात हे बघा. घरात चाललो बाटली घेऊन हे बघा. बाबू घेऊन चाललो बाटली, दोन बाटली घेऊन हातात ना. हे बघा, हे बघा कसे बघतं बाबू इकडे बघ. हे बघा दोन बाटली बघा. हे बघा कसे आम्ही घरात चालला मस्त. बाबू करणार उद्या करणार बुधवारी करून भाजून बिजून खाणार मस्तपैकी हे करून तळून. चला आम्ही चला बघा नमस्कार. चला बाय बाय.